भांडुपमध्ये पहिल्यांदाच पेट शोचे आयोजन. मुंबईमध्ये पहिल्यांदाच एका पेट शोचे आयोजन हे भांडुपमध्ये करण्यात आलेलं आहे. विविध देशी विदेशी पक्षी प्राण्यांचे प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. महाविद्यालयीन तसेच शालेय विद्यार्थ्यांनी या पेट शोला हजेरी लावली. यासोबतच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच नागरिकांना या पेट शोमध्ये निशुल्क प्रवेश देण्यात आला. विविध प्रकारचे पोपट, मांजरी, विदेशी देशी कुत्रे, ससे या प्रदर्शनात मांडण्यात आलेले आहेत. या ठिकाणी डॉग शो हा प्रदर्शनाचा मुख्य आकर्षण असणार आहे. स्वर्गीय दिना पाटील प्रतिष्ठानच्या राजुल पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
आपण आंतरराष्ट्रीय आणि राज्य दर्जाचं पेट शो ऑर्गनाईज केलं आहे, काय सांगाल आपण?
तर न्यू इयर गिफ्ट म्हणून सगळ्या जनरेशन, सगळ्या एज ग्रुपसाठी एक पेट शो ऑर्गनाईज केलं आहे, जिथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे पाळीव प्राणी ह्यांचं प्रदर्शन होत आहे. जिथे आपण बघू शकतात की अ, विविध प्रकारचे पॅरेट्स आहेत, इंटरनॅशनल पॅरेट्स आहेत, मकाओ आहे, रॅबिट्स आहेत, हॅमस्टर्स आहेत, पिजन्स आहेत, कॅट्स आहेत आणि डॉग्स असे विविध पाळीव प्राणी आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत, जे आपण टी व्हीवर, नॅशनल जॉग्रफिकवर किंवा बुक्समध्ये बघतो किंवा आपल्याला झूमध्ये बघायला भेटतात, या तर मग आपल्याला बाहेर ट्रॅव्हल करायला लागतं. आणि आत्ताच्या कॉन्क्रीट आणि not so environment friendly सराउंडिंगमध्ये हे सगळे पक्षी आपल्याला बघायला भेटत नाहीत. तर अ, कुठेतरी अ, आताची जनरेशन ह्याच्यातून वंचित राहते, तर त्यांना सगळ्यांना हे बघता यावं म्हणून हा शो ऑर्गनाईज केला आहे. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.